दुष्काळी भागातले आणि अन्य लोकांचे आणि शेतीचे प्रश्न मांडणारा एक तरुण सभासद त्या जिल्हा परिषदेमध्ये होता त्याची मांडणी मतांचा आग्रह आणि स्वच्छ वैषयिक भूमिका ही बघितल्याच्या नंतर माझ्या मनात निश्चित होणार गोष्ट आली की हे नाणं साधू सुद्धा नाही हा मंदार उपाय आहे हा कुठेही चालण्याचं राहणार नाही आणि याच्या उलक्ष ठेवलं पाहिजे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांना संधी देण्यात आली आणि मोठ्या मत नेते निवडून आले आमदार म्हणून काम करत असताना आपल्या कामाची कर्तृत्वाची सुरूप त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये दाखवली त्यांचं नाव लोखिक वाढलं पुन्हा संधी मिळाली संधी मिळाच्या नंतर दोन फटशांचं सरकार होतं त्याचा एक फट हा माझ्या नेतृत्वाखादा होता निवडणूक झाल्याच्या नंतर कुणाशी चर्चा न करता मी काही तरुणांना फोन केली आणि मला आठवतंय तुम्ही रात्री विशिरा आजार फार फोन केला आणि त्यांना सांगितलं उद्या मुंबईला यायचं त्यांनी विचारलं काय कसली मिटिंग मिटिंग मिसिंग काय नाही म्हटलं उद्या हजर राह राज जायचं आणि शपथ घ्यायची आणि मंत्री भागाची जबाबदारी सांभाळली त्यांच्याकडे खातं दिलं ग्रामीण विकासाचा ज्यांचा फार असाच फोन केला त्यांच्याकडे खातं दिलं अर्थ का त्याची जबाबदारी एक महाराष्ट्रात सर्वांचा संख्य चा। महाराष्ट्राच्या सरकारमध्ये विधानसभेमध्ये अनेक लोकांनी त्या काळामध्ये उभा केला आणि मला सांगायला अभिमान असतो की माझी निवड ही शंभर टक्के खरीच खरी वर ग्राम विकास खात्याला एक प्रकारची गती द्यायची खेड्याफेड्यातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी नवीन धोरणं आखायची ती आखत असताना गावातला शेवटचा माणूससुद्धा त्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करत या सगळ्या गोष्टी आज केल्या आणि नंतरच्या काळामध्ये त्यांच्याकडं गृह खात्याची जबाबदारी दिली ती जबाबदारी घेतल्याच्या नंतर गुन्हेगारीवर आवड आणि शेतकऱ्याची नियुक्त करणारा जो वर्ग आहे त्याच्यावर आवं या संबंधीची अक्षकार केलं हे लोकांच्या लक्षात राहील या प्रकारचं काम त्यावेळी त्यांनी केलेलं होतं ते निघून गेले पण समोर महाराष्ट्र हळला एक कर्तृत्व आहे स्वच्छतेने त्याचा दृष्टी असलेला आणि ज्याच्या भवितव्यामध्ये महाराष्ट्राचं भवितव्य आम्ही फार होतो असा हा देवाभावाचा सा सहकारी निघून गेला इतकी अस्वस्थता होती व आनंद आहे ती सोहंतईनी आणि त्यानंतर अधिक मी बघतो आहे रोहितनी ही कमतरता भरून करण्याचा निर्धार केला आहे तुम्हा सगळ्यांची साथ त्यांच्या मातीशी कायम जावी ही आग्रहाची विनंती असे ठिकाणी तुम्ही काही चिंता करू नका मी महाराष्ट्रामध्ये आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतोय लोकांना भेटतोय नव्या फिरणीला भेटतोय आणि मला चित्र हे दिसतंय की महाराष्ट्राच्या जनतेनं महाराष्ट्रात परिवर्तन करायचा निकाल घेतला आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं राज्य आलं दहा वर्ष आम्ही पाहिलं त्या राजवतीमध्ये जी काय जोडून आखली ती किती राज्याच्या आणि देशाच्या हिताची होती संबंधीचे प्रश्न वादळी असं प्रत्येक सत्ता हातात आल्याच्या नंतर सत्ता ही विनयानं राबवायची असते सत्ता ही डोक्यात जाऊन द्यायचीच असते आज आम्ही देशामध्ये बघत होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी की सत्ता डोक्यामध्ये गेलेली आहे दिल्लीच्या नेतृत्वाचा आणि ही डोक्यामध्ये गेलेली सत्ता ही खाली आणायची असेल सत्ताधाऱ्याचं काय जमिनीला टेकवायची असते ते लोकांना मिळवून घेतलं पाहिजे नव्या पिढीला विश्वास दिला पाहिजे आणि त्या पद्धतीनं आम्ही लोकांनी कामाचे फरा करता केली एकत्र आग्रेस पक्ष त्यांना बरोबर घेतलं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा पक्ष हा जवळून घेतला एकत्रित निवडणूक लढवायचा निर्णय घेतला जागे नोंदू शकतो म्हणून मी स्वतः फक्त दहा जागा नोंदवायची तयारी दाखवली ज्या राज्यामध्ये आमच्या सहा सात सुद्धा जागा आलेल्या नव्हत्या त्या राज्यामध्ये या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी एकटी जागेवर आम्हाला लोकांचा विजय केला अच्छा चरीत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दहा जागा आहे त्यातले आठ जागा ह्या विजयी झाल्या कोण होते हे कुणाल संधी दिली बारदेसारखा दुष्काळी तालुका आणि त्या ठिकाणी दुष्काळी भागातल्या लोकांच्या मध्ये अह प्रयत्न करणारा एक उंदा आणि स्वच्छ कार्य करता त्याची निवड त्या ठिकाणी केली निर्देश अहमदनगरमधून उमेदवारी दिली आणि हा निर्लेश लंडके आज देशाच्या लोकसभेमध्ये जाऊन बसला की सामान्य कुटुंबाचा माणूस निलेश लंकेच्या घरी दोन तीन वर्षाचा फोले गेलो होतो दहा वेळे दहाची खोली होती अतिशय लहान खोलीत राहणार सामान्य कुत्र वाटतात आज देशाच्या संसदेमध्ये लोक औत्सुकात हा लंके कोण आहे हे आहे लंके हे आज मी कसा आहे पण होतं आणि लोकांचा फातिवा व्यवस्था नाशिक जिल्ह्यामध्ये आदिवासींचा भाग वगैरे नावाचं कसत तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष त्यांना मी उभं राहा म्हणून सांगितलं शेषानी शिक्षक लोकांच्या सोबत त्याला सादर केला भूमिका मांडली आणि आज वगळे सर मोठ्या वर्षांनी विजय झाली एक सामान्य आदिवासी कुटुंबातला हा ग्रस्त आज त्या ठिकाणी विजय झाला देशाच्या लोकशाहीमध्ये वस्तू येतो मतांचा विक्रम त्यांनी केला तसं चित्त वर्ध्यामध्ये तसं चित्त विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये विजला पुणे जिल्ह्यामध्ये आणखी काही ठिकाणी आठ ठिकाणचे लोक निवडून आले आणि त्याची प्रत्येक व्यक्ती ही लोकांच्या कष्ट करणारी आणि सामान्य परिस्थिती हे घडलं आणि त्याचं महत्त्वाचं कारण गेले काही वर्ष देशामध्ये सामान्य कुटुंबातले लोक हे शोधून त्यांना प्रोत्साहित करायचं त्यांना संधी द्यायची हे सूत्र आम्ही लोकांनी मनामध्ये ठेवलेलं मोदी सांगत होते चारशो फार चारशेच्या खाली जागा येणार नाही काय वाचन हे बोलत होते ज्या व्यक्तीने देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांना अवश्य तुरुंगात घालवले इंग्रजांच्या काळात आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या लोकशाही प्रधान या देशाची संसदेची उभारणी त्यांनी केली आणि देशाचा पहिला प्रधानमंत्री म्हणजे ज्यांच्या लौकिक जगामध्ये होतो त्या जवाहरलाल नेहरूंच्या ठिकाणी वाणी मोदी साहेबांनी केली इंदिरा गांधींच्या टीका केली राहुल राजीव गांधींच्या ठिकाची वाहिनी केली आणि अलीकडच्या काळामध्ये नव्या फेरीचा एक नेता पुढे येतो आहे कष्ट करतो आहे देशाच्या लोकांचं दुःख समजून घेण्याच्यासाठी कन्याकुमारीपर्यंत असून काश्मीरपर्यंत देशामध्ये फिरून लोकांशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न ज्यांनी केला तर राहुल गांधींच्यावर हर। हल्ला करण्याच्या संबंधीचं काम हे मोदी साहेबांनी केलं आणि म्हणून आम्ही ठरवलं ही जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती देशाच्या हिताची नाही आणि ती देशाच्या हिताची नाही तिथं पर्याय शोधले पाहिजे चांगले लोक शोधले पाहिजेत त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे आणि ती संधी चार महिन्यांनी तीन महिन्यांनी अफल्या राज्यात आलेली आहे महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये काही झालं तर इथं सत्ता परिवर्तन करायचं महाराष्ट्राचं राज्य या नव्या फेरीच्या हातात द्यायचं हा निर्धार आम्ही लोकांनी घेतलेला आणि त्याला तुम्हाला लोकांची साथ ही हवी आहे प्रश्न अनेक आहेत आता तुम्ही या ठिकाणी सांगितलं संविधेताईंनी सांगितलं इथे साखर कारखान्याचा प्रश्न खरं सांगायचं म्हणजे आजचे राज्यकर्ते कुणासाठी काम करतात हीच गोष्ट मला समजत नाही राज्य मंत्रिमंडळामध्ये निवड झाल्याच्या नंतर राजभवनवर शपथ घेत असताना त्या संस्थेमध्ये एक भाग आहे की माझ्यासमोर येईलचं प्रत्येक काम हे मी प्रामाणिकपणान करेल आणि कोण कोणत्या विचाराचा आहे या प्रकारची भूमिका देश हा मनामध्ये कधी ठेवणार नाही आणि या सत्तेचा लाभ सगळ्यांना होईल याची मी खबरदारी घेईल ही शपथ घेतली शिंदेचं सरकार अशा ठिकाणी आहे त्यांच्या त्यांनी स्वतः आणि त्यांच्या वनशांनी शपथ घेतली असं मला इथल्या कार्यकर्त्यांनी एक निवेदन दिलं महाकाली सरकारी साखर करतानाच्या संदर्भात आणि दुसरं निवेदन माझ्याकडे आलं ते महाकाली सरकारी साखर साकर करतानाच्या सध्याच्या ज्या चेअरमन आहेत अनिता सगळे यांच्याकडून प्रश्न आहे या कारखान्याचा प्रश्न आहे अनेकांचे प्रश्न असतात पण ते सोडवायची तयारी दाखवावी लागते महाराष्ट्र सरकारने दहा दिवसापूर्वी एक निकाल घेतला आणि दहा दिवसाच्या पूर्वी निकाल घेऊन त्यांनी महाराष्ट्राच्या अधिकारीत असलेल्या एकूण जे कारखाने आहेत त्या कारखान्यांच्या एकंदर संख्येपैकी हो तेरा कारखान्यांना पाहिजे मदत केली माझी काही तक्रार नाही कुणी अडचणीत ता असेल त्यांना जरूर मदत करा पण जे वलवान आहेत त्यांना मदत केली जाते आणि या दुष्काळी भागामध्ये एकेकाळी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये हो महाकाली कारखान्याची उभारणी झाली काही संकट आली त्या संकटातून या भागाच्या जनतेला ऊस उत्पादकांना आणि इथं काम करणाऱ्या कामगारांना बाहेर काढण्याच्यासाठी मदत करायची ही जबाबदारी महाराष्ट्र सरकारची होती त्यांनी कारखाने निवडले तेरा आणि त्या तेरामध्ये तुमच्या कारखान्याची नोंद ही त्या ठिकाणी व्यक्तीची आलेली नाही तुमच्या कारखान्याचा विचार हा त्यांनी त्याच्यामध्ये केला नाही केला कोण होता नगर जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वर काही साखर करताना चांगला करता नाही शक्तिशाली लोक ऊस आहे त्यांना एकशे पन्नास कोटी दिले एकशे पन्नास कोटी शेजारी साखर होते किशनवीर साखर करताना त्यांना आचंदित करण्याच्यासाठी तीनशे पन्नास कोटी महाराष्ट्र सरकारने दिली त्यांचा से सेट लहानसा कारखाना खंडाळामध्ये आहे त्यांना एकशे पन्नास कोटी दिले शिवजाचा कारखाना आहे त्यांना एकशे दहा कोटी दिले तुमच्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये तुला सगळ्यांना माहिती आहे वाहण्याचा सा साखर कारखाना त्याच्यासाठी सा कोऱ्यांचा चर्चा साऱ्यांचा वाहना साखर करताना एक शक्तिशाली कारखाना होता अनेक उपक्रम राबवले देशाच्या ना कारखान्याचं नाव होतं त्या कारखान्याला बाहेर काढण्याच्यासाठी आजच्या महाराष्ट्र सरकारने तीनशे पन्नास कोटी दिले त्याच्यानंतर शिरबंदाचा शिवाजीराव नागोरे कारखाना त्यांना एकशे दहा कोटी दिले असे अनेक लोकांना पैशाची कॅरत आज भारत सरकारने वाचली त्याच्यासारखेच्या कारखान्यांच्या मदत केली साडेतीनशे कोटी दिले माझी काही तक्रार नाही तुम्ही द्या कोणी सरकतात असेल त्याला बाहेर करा पण त्याच्यातला सगळ्यात अडचणीचा जो आहे जो दुष्काळी भागातला आहे की ज्या दुष्काळी भागामध्ये कारखानदारी नाही आणि अशा ठिकाणचा कारखाना कष्टाने त्या भागातल्या जनतेने उभा केला कधी दुष्काळाच्या संकटाचा वापरला आणि त्यामुळं त्या अडचणीच्या त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि जे मलमान आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायचं हा दृष्टिकोन हा सामान्य माणसाच्या हिताची जपणूक आम्ही करू ही जी सहत घेतलेली आहे राजभवनावरती त्या संहत संस्थेची ही भूमिका सुसंगत राहिलेली नाही आणि म्हणून आज त्या फर्चाची करून घेणं याची आवश्यकता आहे आम्हा लोकांच्या हातात सत्ता नाही पण मला दिसतं आहे की तीन चार महिन्याच्या नंतर महाराष्ट्राचा परिवर्तनाचा विचार हा पृथ्वीमध्ये आल्याच्यानंतर नक्की या ठिकाणी बदल घेईल आणि बदल आल्याच्या नंतर जे कुणी राज्यकर्ते असतील त्यामुळे लोकांच्या विचाराचे असतील आणि त्यांच्यामार्फत पहिला महत्त्वाचा नेण्या या ठिकाणी साखर कारखानदारीचा बदल नवीन घ्यावं लागेल त्या कारखानदारीच्या नेण्यामध्ये महाकाली सरकारी साखर करताना कौतुक वाहन याचा नवास पाहिला असेल याची काळजी आम्ही या ठिकाणी घेणार आहोत कारण ही धोरणं लोकांच्या हिताची सत्ता वापरण्याची ही आखण्याची आज गरज आहे अनेक गोष्टी आहेत मी बघत होतो सकाळपासून एकेकांचा दुष्काळी तालुका पाऊस पडला आजार शासनाने पाहण्याची व्यवस्था केली काही फाने या ठिकाणी कर्जांनी संघर्ष करून आणलं कृष्णे चौफाने आणलं टेंबू चोफाने आणलं आणि काही ना काही जमीन वागायत करण्याच्या संबंधीची त्यांनी काळजी घेतली मी रस्त्याने येत असताना शेतकऱ्यांची घरं बघत होतो ठिकठिकाणी मला संकलित गाडी दिसल्या याचा अर्थ दुधाचा धंदा शेतीला पोषक असा एक महत्त्वाचा धंदा आहे आज त्या दुधाच्या धंद्याला मदत करायची आहे राज्य सरकारने पाच उभय वाढून देतो म्हणून सांगितलं आणि दुसऱ्या बाजूनं मोदींच्या आता दिल्लीची सत्ता आहे त्यांनी निर्णय घेतला परदेशातनं दुधाची भक्ती आयात करायची परदेशातनं इतर दू दूध जादा आहे दुधाची भक्ती जादा आहे ती फालून आहे त्याचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी निर्णय घेतला जात नाही आणि परदेशातलं दुधाची आयात करण्याच्यासाठी निर्णय घेतला जातो याचा अर्थ स्वच्छ आहे की आजचे राज्य करते किंवा लोकांच्या हिताची दखल करणार नाही पण मी एवढं सांगू इच्छितो की जो राज्यकर्ता शेतकऱ्यांच्याकडे कर कर दुर्लक्ष करतो काळे आयशी इमान राखण्याच्याकडे दुर्लक्ष करतो नव्या फिरीच्या बेरोजगारांच्या नोकरी करण्याच्या अधिकाराकडे दुर्लक्ष करतो समाजाच्या उपेक्षित घटनांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी दुर्लक्ष करतो तो राज्यकर्ता सत्य राहणार नाही याची काळजी तुम्हाला नव्या करायची मी आज या ठिकाणी जाहीरपणानं सांगतो तुम्ही एक की उद्याच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये तुम्ही रोहितला शक्ती द्या मी खात्री देतो तुम्हा लोकांच्या फक्ताची सोडवणूक ही आम्ही करू आणि मग साखरेचे प्रश्न दुधाचे प्रश्न बेकादीचे प्रश्न जे जे काही महत्त्वाचे प्रश्न सामान्य माणसाचे आहेत त्या फक्ताच्या सोडवणुकीच्यासाठी आम्हा लोकांच्याकडून त्याची भरा करता केली जाईल हाच विश्वास आज या ठिकाणी देतो व त्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिला आम्हा सगळ्यांचे विचार समजून घेतले त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द सहतो नमस्कार अदानी